टेम्परेचरला इकडे येईल का, इकडे कधी आलेलं नाही, तुम्ही लावालाय कशाला लावालाय, पर ते म्हटलं बघूया येईल म्हणून आम्ही सक्सेस करायचं म्हणून लावलेलं आहे आणि ते सक्सेस झालेलं आहे. चांगलं फळ आहे, गोडवा आहे, वजन आहे, टेस्ट आहे.
हं.
झाडाला फळ एका झाडाला ह्या वर्षी पहिल्या वर्षी तीस पस्तीस फळं लागलेली आहेत. कमीत कमी पाच किलो वजन झालेलं आहे आता. कीटकनाशक वगैरे हे तेवढं कधी तर मारावं लागतंय, किडू नये, पान किडू नये ह्यासाठी.
बरं. म्हणजे
पाऊस बंद झाला की याचं पाणी बंद करून टाकायचं.
हां.
त्याच्यानंतर जरासं प पानगळ होत्या, पानगळ झाल्यानंतर पाणी द्यायचं.
हं.
पाणी दिलं की फुटवा चालू होतोय, कटिंग करून घ्यायचं.
हं.
कटिंग केल्यानंतर त्या फुटव्यातूनच फुलकळी यायला चालू होत्या. एक तोडा होऊन गेलेला आहे ह्याच्यातला चांगला पिकलेला लाल कलर जे आलेले ना ते सगळे पै पाहुणे मित्र यांच्यासाठी सगळे गेलेलं आहे. पुढच्या वर्षी मार्केटला जाऊ शकेल.
बिझनेस बघत आम्ही फ्रेश हवेसाठी इकडे शेताकडे येत असतोय. त्यामुळे ना हे पार्ट टाइम आपल्याकडे शेती ही कायम राहणार.
नमस्कार, मी अमोल. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघितलं तर संपूर्ण अर्ध्या एकरामध्ये तुम्हाला सफरचंदाची बाग दिसेल. ही बाग बघितल्यावर तुम्हाला असं वाटेल की मी काश्मीरमध्ये आलोय की काय, पण तसं काही नाहीये. सध्या मी उभा आहे हातकणंगले तालुक्यातील यडगुळ गावातील अनिल मानगाव यांच्या शेतामध्ये. अनिल मानगावे आपल्या सोबत आहेत. खरं तर संपूर्ण बागेविषयी आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. मला सांगा, शेतामध्ये शेतकरी डाळिंबाची बाग लावतो, केळीची बाग लावतो, द्राक्षाची बाग लावतो, सफरचंदाची बाग करावं हे कुठून डोक्यात आलं?
हे असं काय तिकडे काय पिकतंय इकडे काय पिकतंय बघण्याच्या नादात विचार करत टू यूट्यूबवर बघत कुठं काय पिकतंय कुठं काय आहे, मग सफरचंद आपल्याकडे काय येणार नाही. मग तिकडे फोन लावून आम्ही विचारलं कितली डिग्री सेल्सिअसला तुमच्याकडे झाडं आहेत, ती चौकशी करून आम्ही तिकडून मागवली आणि ती लावून आम्ही आता तीन वर्ष झाले, ह्या वर्षी फळ लागलेलं आहे. तिसऱ्या वर्षी चांगलं फळ आहे, गोडवा आहे, वजन आहे, टेस्ट आहे.
हम्म.
झाडाला फळ एका झाडाला ह्या वर्षी पहिल्या वर्षी तीस पस्तीस फळं लागलेली आहेत. कमीत कमी पाच किलो वजन झालेलं आहे आता. पुढच्या वर्षी मात्र डबल तिबल होईल.
खरं तर ही रोपं, आता सफरचंदाची रोपं काय आपल्या भागात मिळत नाहीत, तुम्ही कुठून उपलब्ध केली ही रोपं?
नाही, आम्ही दहीगावहून रणजित पाटील म्हणून आहेत त्यांच्याकडून मागवून घेतली.
हम्म.
त्यांनी त्यांच्या रोपवाटिकेमध्ये मोठी केली त्यांनी आणि मग आपल्याला दिलं, मग आणून आम्ही लावलेली ती.
हम्म, हम्म, हम्म. द्राक्षाची बाग असेल किंवा केळीची बाग असेल, औषधी फवारण्याचं नियोजन असते, तुम्ही काय काय नियोजन केले यासाठी?
आम्ही सेंद्रिय खत सगळं काही वापरलेलं आहे. शेणखत शेणखत राखोंडा म्हणा हे सगळं वापरलेलं आहे याला.
हम्म.
बाकीचं काय हे नाही. मग कीटकनाशक वगैरे हे तेवढं कधी तर मारावं लागतंय, किडू नये, पान किडू नये ह्यासाठी.
बरं. म्हणजे पानकीड होते याला.
पान कीड होऊ शकते.
या बागामध्ये मी मगाशी ब- फिरताना बघितलं की कांद्याची पात वगैरे पडली, तर ह्यात तुम्ही आंतरपिकं पण काय घेताय का?
हां, आंतरपिके ह्याच्यात भरपूर घेतोय मी. भाजीपाला घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, भुईमुग शेंग घेतलेली आहे, स्ट्रॉबेरी पण थोडी लावली ती नमुन्यासाठी, ती पण हो ती पण सक्सेस झाली ती.
अच्छा, स्ट्रॉबेरी. हां, हां, हां.
ती काय जास्त दिवस म्हणजे थोडेच लावली ती आम्ही.
हां.
बाकीची पिकं असं सगळं काय तर काय तर ह्याच्यात घेत जातोय, वैरण नसत्या कधी तर. आणि झाडाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही जेणेकरून जेवढे लहान असेल तेवढेच आंतरपीक ह्याच्यात घेतोय.
हां, हां. अ, आंतरपिकाचा बागावर काय परिणाम होतोय?
नाही नाही नाही, काय बागावर परिणाम होऊ नये म्हणूनच आम्ही लहान घेतोय, असं करतोय.
हं. फुल कळी लागल्यापासून किती दिवसामध्ये पीक तयार होते?
की साडेतीन चार महिन्यात म्हणजे पीक तयार होते हे.
म्हणजे पूर्ण साडेतीन महिन्याला लागतात.
हां, पाऊस बंद झाला की याचं पाणी बंद करून टाकायचं.
हं.
त्याच्यानंतर जरासं प पानगळ होत्या, पानगळ झाल्यानंतर पाणी द्यायचं.
हं.
पाणी दिलं की फुटवा चालू होतोय.
हं.
कटिंग करून घ्यायचं. कटिंग केल्यानंतर त्या फुटव्यातूनच फुलकळी यायला चालू होत्या.
हार्वेस्टिंग झाल्यानंतर पुढचं पीक धरायची काय प्रोसेस असते नेमकी, काय काय करायला लागतं मध्ये?
डिस डिसेंबरला कटिंग करावं लागतंय.
हां.
डिसेंबरला कटिंग केल्यानंतर परत पाणी चालू होते. पाणी चालू झाल्यानंतर फुलकळी यायला चालू होत्या.
हं.
फुलकळीतूनच फळं येते ते.
कळी गाळायसाठी वगैरे काय सेपरेट काय करायला लागतंय का?
त्याला फुल गळू नये म्हणून औषध मारावं लागते.
हं.
तर धुकं जास्त पडलं तर फुलकळी गळू शकते, असं होते.
हं. वातावरण आपल्याकडे बघितलं तर चाळीसच्या पुढेच असते डिग्री आता उन्हाळ्यात तर कमीत कमी.
फुलं हो.
मग ह्या वातावरणाला हे तग धरणार का आपल्या इथं?
आत्ता तर तग धरलेला आहे, फळ सक्सेस झालेलं आहे.
हं.
आता पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तर आपल्या इकडे तापमान नसतंच, तरी पण हे आता सक्सेस झालेलं आहे.
हं.
चालेल, बघ येईल असं वाटायलंय.
किती तोड केले आतापर्यंत तुम्ही बागच?
आतापर्यंत तसे दोनच तोडे झालेले आहेत, मोठे पिकलेले किंवा असं जरासं हे बघून केले. बाकीचे अजून चालू आहे आता इथनं पुढं.
नवीन काय पीक एकाच घ्यायचं म्हणलं की चार गावातली लोक नावं ठेवायला चालू करतात, काय लावायला लागलाय, आपल्याकडे कधी कोणी असलं केलंय का, येईल का, आणि तोट्यात गेलं तर काय होईल, असं काही झालंय का कोणी तुम्हाला येऊन असं म्हणले?
अशी काही अशी काही माणसं म्हणत होती की एवढ्या टेम्परेचरला इकडे येईल का, इकडे कधी आलेलं नाही, तुम्ही लावालाय कशाला लावालाय. पर ते म्हटलं बघूया येईल म्हणून आम्ही सक्सेस करायचं म्हणून लावलेलं आहे आणि ते सक्सेस झालेलं आहे.
आता एवढी मोठी बाग तुमची आली आहे, झाडं पण आपल्या बार डोक्यावर बघितलं तर किती गेलेत.
दहा बारा.
सफरचंद लावायच्या वेळेस केलेला विचार आणि आता एवढी मोठी बाग बघून काय वाटतं नेमकं, काय समाधान आहे का?
आता काय आनंद झालेला आहे. येईल नाही येईल ही शंका होती, ते सक्सेस झाल्यामुळं अति आनंद झालेला आहे.
हं.
सर्व माणसे येऊन बघून चाललेत.
बरं, म्हणजे रोज लोक येतात तिथं बघायला?
येतात येतात पेपरला आल्यापासून तर रोजच येऊन चाललेत. रोज चार पाच चार पाच माणसं असतात, लांबून येतात बघायला.
हं. हं. म्हणजे आपण केलेल्या कष्टाचं काहीतरी समाधान वाटतंय.
फळ स फळ मिळालेलं आहे.
हं, हं. आता तुम्ही मी बघितलं तर पाठी इकडं पाठीमागं आंब्याची पण बाग केली आहे, इकडे पण आंब्याची बाग आहे.
हो
म्हणजे नवीन नवीन पिकं घ्यायचं तुम्ही हे करत असताय का?
होय होय. माझ्या रानात सर्व काही पिकं आहे, झाडं आहेत फळाची. चिक्कू, आंबा, आता तर सफरचंद लावलेलंच आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, अं, रामफळ आहे, नारळ आहेत.
हं. हं. हं.
सगळे पिकं म्हणजे असं स- देशी केळे लावलेले आहेत.
म्हणजे सारखं नवनवीन प्रयोग करत राहायचं.
नवनवीन प्रेम असतात सगळे, चालू असते प्रयोग सगळे.
अनिल दादांचा मुलगा पण आपल्यासोबत आहे श्रीनाथ, त्याला पण आपण विचारूया की काय काय तू पप्पाला नेमकी शेतात काय काय मदत करू लागतो? आता एवढी सफरचंदाची मोठी बाग फुलवली, तू काय काय काम करत असतो शेतामध्ये?
जे काय काम लागेल ते मी करत असतोय.
हं.
अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे काम आम्ही सगळी फॅमिली असते आपली, जास्तीत जास्त सगळीच असतो आपण. काय औषध मारणे असू देल, अ, बायका असतात बांगलायला, त्यांच्याबरोबर राहणे, लक्ष देणे, बागेकडं पूर्णपणे सांगतील त्या पद्धतीनं काम करून घेणे, ज्या त्या वेळेला छाटणी करणे, त्यावेळेला बाहेरची लोकांना बोलवणे, छाटणी करून घेणे, औषध ज्या टायमिंगला सोडायचं आहे त्या टायमिंगला सोडायचं काम करणे.
हं. हं.
सगळेजण मिळून घरची आपण सगळीच इथं असतोय. जे आंतरपीक करतील त्याला बाहेर काढणे, कसं मार्केटला पोहोचवणे, नियोजन लावायचं असतंय आपल्याकडे.
हं. मग भविष्यामध्ये पूर्ण वेळ शेतीला द्यायचा आहे की दुसरं काय करायचं आहे?
अं, आपलं कसं बिझनेस आहे, बिझनेस बघत आम्ही फ्रेश हवेसाठी इकडं शेताकडे येत असतोय. त्यामुळे ना हे पार्ट टाईम आपल्याकडे शेती ही कायम राहणारच
बरं, काय बिझनेस आहे तुमचे?
आपलं मेडिकल आणि कापड दुकान आहे.
बरं, म्हणजे मेडिकल आणि कापड दुकानात बघत बघत शेती करताय आणि प्लस त्यात नवनवीन प्रयोग पण करताय.
शेती करतोय, होय.
खरं तर ही खूप अ, अभिमानाची गोष्ट आहे. हे माणगावे कुटुंब आपल्यासोबत होतं की शेतामध्ये रेग्युलर पिकं आपण घेतोयच, पण एक नवनवीन पिकं घेऊन शेतकऱ्यांपुढे खरं तर ह्या माध्यमातून ते आदर्श निर्माण करायला लागले. तरी खरं तर ह्यांचा आदर्श महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याने घ्यावा आणि आपली जी हंगामी पिकं आहेत ती सोडून नवनवीन आपल्या शेतामध्ये काय पिकं घेता येतात का, नवनवीन काय प्रयोग करता येतात का, ह्याबद्दल पण शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने विचार केला पाहिजे. कॅमेरामॅन गणेशसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.